जय शिवराय, मी सचिन भापकर, आपलं शिवार आपला व्यवसायामध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज मी माझ्या शेतामध्ये आहे. हे तुम्ही बघू शकता, या टावरपासून तर त्या झाडापर्यंत हे तीन एकरचं क्षेत्र आहे आणि या क्षेत्रामध्ये आज मी पेरणी करत आहे. तर आज तारीख दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस. एक माझं शेत जर सोडलं तर बाकी जर तुम्ही विचार केला असं तर नाही, हे जे पूर्ण आहे हे पूर्ण शेत सगळीकडे पेरणी झाली होती, पण मी मी इकडे हे पूर्ण झालं होतं, फक्त हे माझंच एक क्षेत्र आलं होतं की मला म्हणजे पाण्याचा निचरा चांगला पाहिजे होता, त्याच्यामुळे मी थांबलो होतो. तर आता बाकीच्यांचा पूर्ण रोप वगैरे निघालेला आहे आणि आज माझ्या या तीन एकर क्षेत्रामध्ये मी पेरणी करत आहे. तर सरी पद्धतीने पेरणी करत आहे आणि यामध्ये मी तूर लागवड करत आहे आणि तुरीमध्ये त्या कॉर्नरनी तिकडे मी हायब्रिड भेंडी ती लावत आहे त्या काही याच्यामध्ये पाच गुंठ्यामध्ये वगैरे. आणि या साईडनी एक सरी सोडून, म्हणजे जसं आता ही तुरीची सरी असेल तर ही सरी एक झेंडूची सोडत आहे. तर या पद्धतीने आता सध्या तूरच लावत आहे आणि नंतर मग आठ पंधरा दिवसामध्ये मी झेंडूची लागवड करेन. तर या पद्धतीने मी तुरीची लागवड करत आहे. आता या ती तीन एकर क्षेत्रामध्ये मी सात किलो सात किलो मी बियाणं लावलेलं आहे आणि बीज प्रक्रिया बीज प्रक्रिया बीज प्रक्रिया करून मी लागवड करत आहे. सगळी सगळी तूर एकत्र करून आणि सरळ सगळी एका प्लॅस्टिक याच्यामध्ये सगळी तूर एकत्र करून त्यावर जीवामृत जीवामृत टाकून ते थोडा वेळ भिजू, अर्धा एक घंटा भिजू ठेवला आणि त्यानंतर त्याची पेरणी करत आहे.
बरोबर आहे.
त्याचा उद्देश काय आहे की जमिनीतून उगवणारं पीक हे निरोगी राहील आणि त्यानंतर त्याची उगवण क्षमता चांगली राहील, त्याला कीड रोग कीड राहील, रोग जो काही आहे तो त्याला ज्या प्रमाणात लागते त्या प्रमाणात लागणार नाही. त्यामुळे मी हे जीवामृत जीवामृतची बियाणाला जीवामृत लावून मी त्याची पेरणी केली. तर आता सध्या तुम्ही बघ बघून आले, आता काही सगळ्या पेरणी करत आहे त्याच्यामध्ये. हे आमचे कुंडलिक भाऊ आहे, हे आमची शेती पाहणार आहे. तर सगळं लक्ष यांचं म्हणजे शेतीकडे यांचंच लक्ष राहील.
तर अशा पद्धतीने शेती करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा माझा पहिला प्रयत्न आहे शेतीचा. तीन वर्षापासून शेतीचा अभ्यास करून आलो, कशी करते आता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं आहे की मी जी ही शेती करून आलो ही शून्य मशागत तंत्राद्वारे शेती करून आलो. यामध्ये जितकं जास्त होते तितकं मी जैविक पद्धतीने शेती करण्याचा प्रयत्न करत आहे की यामध्ये तण राहील तर तण राहू द्यायचा आहे.
भेंडी आहे ना?
जे म्हणजे
जेवण करून.
तणावर काय नियंत्रण करता येईल, मग जर जास्तच वाढलं तर मग ग्रास कटरनी कापून ते करायचं आहे. तण याच्यासाठी ठेवत आहे की जेणेकरून पाण्याचा निचरा जमिनीमध्ये चांगला व्हावा. जमिनीमध्ये ओल राहील तर पिकासाठी ते चांगलं राहील. लोक म्हणतात की तणामुळे उत्पादन कमी होते, पण असं काही नाही आहे. शून्य मशागत तंत्राद्वारे, नैसर्गिक तंत्राद्वारे लोक शेती करत आहे. कुणी शून्य मशागत तंत्राद्वारे शेती करत आहे, कुणी कोणी नैसर्गिक पद्धतीने शेती करत आहे, कोणी तण वाढवून शेती करत आहे. उत्पन्न चांगलंच येत आहे, पण लोकांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली राहते की तण जर निघालं तर उत्पादन कमी येते, तणच जास्त उत्पन्न हे करून घेते आणि जे काही पिकामधून जे उत्पन्न यायचं ते येत नाही. पण आता मी या पद्धतीने म्हणजे शून्य मशागत तंत्राद्वारे शेती करत आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, फॉलो करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि या प्लॉटमधून कोणते रिझल्ट मिळत आहे हे तुम्हाला कळतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि व्हिडिओ हा पूर्ण बघा. तर मित्रांनो, या पद्धतीने मी लागवड करत आहे आणि आठ दिवसामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये इथे झेंडूची लागवड करील. झेंडूची लागवडी ही आता झेंडूचं उत्पादन याच्यासाठी घेत आहे की समोर सण आहे तर भाव चांगला मिळेल. तर एक एक सर सोडून म्हणजे इथे जर मी तूर लावत आहे तर एक इथे राहील झेंडूची लागवड, परत इथे तूर, परत झेंडू, या पद्धतीने ती लागवड करत आहे. आणि जी मी भेंडी लावत आहे त्या कॉर्नरने, तिकडून जो आहे तो त्या कॉर्नरने मी लावत आहे हायब्रिड भेंडी, जी खूप झालं तर जास्तीत जास्त इथपर्यंत म्हणजे एवढीच तिची हाईट राहील आणि या हाईटमध्ये उत्पन्न चांगलं मिळेल.
घे ना.
म्हणजे ही भेंडी वाढणारी नाही आहे, तर हाईट कमी आहे पण उत्पन्न चांगलं आहे. तर हा माझा एक नवीन प्रयोग आहे, पहिला प्रयोग. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, कमेंट्स करा, तुमच्या कमेंट्स खूप ज गरजेचं आहे. आणि माझी ही पहिली शेती आहे तर तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद मला राहू द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.